माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्ना माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, शनिजागर, रामाचे गाणे. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, धन संपत्तीसाठी सेवा नाही केली, धन संपत्तीसाठी सेवा नाही केली. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, धन संपत्तीसाठी सेवा नाही केली, धन संपत्तीसाठी सेवा नाही केली. नाही केले रामा तुझे भजनही तुझे, नाही केले रामा तुझे भजनही तुझे. रात्रंदिवस वाहिले मी प्रपंचाचे ओझे, रात्रंदिवस वाहिले मी प्रपंचाचे ओझे. शेतीबाडी केले गेले तर प्रपंचाचे पोषण केले, शेतीबाडी केले गेले तर प्रपंचाचे पोषण केले. पोटी पुत्र नाही म्हणून धनचोराने नेले, पोटी पुत्र नाही म्हणून धनचोराने नेले. नाही केले राम मी भजन पूजन, नाही केले राम तुझे भजन पूजन. रात्रंदिवस केले मी प्रपंचाचे वजन, रात्रंदिवस केले मी प्रपंचाचे वजन. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. तुकड्या दास म्हणे देवा संसाराची रीत, तुकड्या दास म्हणे देवा संसाराची रीत. मरशील तेव्हा जाशील यमाच्या यमाच्या रे हाती, मरशील तेव्हा जाशील रे यमाच्या हाती. नाही केले राम तुझे भजन पूजन, नाही केले राम तुझे भजन पूजन. रात्रंदिवस वाहिले प्रपंचाचे वजन, रात्रंदिवस वाहिले प्रपंचाचे वजन. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.